श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही वारानुसार सेवा करताय, तुम्ही व्रत करताय, तुम्ही वैकल्य करताय, तुम्ही देवधर्म करताय, अगदी प्रत्येक गोष्ट तुम्ही करताय, गुरूंची सेवा करताय, जे काही म्हणजे तुम्हाला वाटतं की ही सेवा करावी किंवा हा उपाय करावा किंवा कोणी सांगितलं ही सेवा केलेली चांगली असते, ते व्रत केलेलं चांगलं असतं, प्रत्येक गोष्ट तुम्ही करताय. पण तुम्ही जर तुमच्या कुळदेवी आणि कुळदैवताची सेवा केली नाही तर एवढ्या सगळ्या ज्या तुम्ही सेवा करताय, जे उपाय करताय त्याला काहीही अर्थ नाहीये. तुम्ही सर्वांची सेवा करताय, सर्व देवी देवतांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही आईवडिलांकडेच लक्ष देत नसाल, आईवडिलांचीच सेवा करत नसाल तर तुम्हाला कसं तुमच्या कामामध्ये यश येईल किंवा कसा तुम्हाला सेवेचा अनुभव येईल, प्रचिती येईल याचा विचार तुम्हीच करा. सर्वात अगोदर स्थान आहे ते आईवडिलांचं, त्यांचा मान सन्मान करणं, त्यांची सेवा करणं आणि त्याबरोबर तुम्हाला ज्या इतर काही सेवा करायच्या आहेत, व्रत वैकल्य करायचं आहेत ते करणं महत्वाचं आहे. बरेच जण आपण आता काय करतोय की बाबा यांना या सेवेने अनुभव आला, त्याला त्या सेवेने अनुभव आला, फक्त तेवढी सेवा ऐकायची, तो उपाय ऐकायचा, तो करायचा, मग तोच करायचा, यानेच होणार, यानेच होणार, यानेच होणार आणि बाकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या. तर असं अजिबात नाही करायची. भलेही तुम्ही फक्त बघा, तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्याही देवांना मानता, तुमची कुलदेवी सोडून, तुमचं कुलदैवत सोडून तुम्ही फक्त त्यांचं नामस्मरण करा दिवसातून एक वेळा. आणि जर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करत राहिले, तिची नित्य सेवा करत राहिले, कुलदेवीची तुम्ही उपासना करत राहिले तर अगदी म्हणजे जे आपण आपल्या गुरूंची सेवा करून किंवा इतर व्रतवैकल्य करून जे आपल्याला पुण्यफळ मिळतं किंवा जे अनुभव आपल्याला येतात ते अनुभव तुम्हाला येतील. कारण का की तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा जी आहे ती नित्य नियमाने करताय. मी आज केली, वाटलं तेव्हा मनाने मनाला केली, वर्षातून नवरात्रीमध्ये दोन वेळा केली म्हणजे मी कुलदेवीची सेवा केली असं अजिबात नाहीये. कुलस्वामिनीची सेवा ही जशी आपण स्वामींची नित्य सेवा करतो त्याच पद्धतीने नित्य सेवेमध्ये आपण कुलस्वामिनीची सेवा करायला हवी. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हा व्हायलाच हवा. ही कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा आहे. मंगळवार, शुक्रवार किंवा अजून कोणता वार, तुमच्या कुलस्वामिनीचा जो कोणता वार असेल त्या वारी तुमच्या घरातील एका तरी कुलस्त्रीने उपवास धरायलाच हवा. तुमचं जे कुलदैवत आहे त्यांचा उपवास तुमच्या घरातील एखाद्या पुरुषांनी धरायलाच हवा. किंवा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तुमच्या कुलस्वामिनीला तुमच्या घरामध्ये फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तो टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक झाला पाहिजे. कुलस्वामिनीला काहीतरी गोडाचा नैवेद्य अर्पण केला पाहिजे. कुलस्वामिनीला गजरा, वेणी अर्पण केली पाहिजे. कुलस्वामिनीला तांबूल तांबूल अर्पण केला पाहिजे. या ज्या सेवा आहेत ना या आपल्या हातून आपल्या कुलदेवीसाठी आपण नित्य करायलाच हव्यात. आणि तुम्हाला मी म्हटल्यासारखं की सर्वात प्रभावशाली सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ.
तर प्रत्येक महिन्यामध्ये बघा दुर्गा अष्टमी येते, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना काय माहित आहे की अष्टमी तिथी म्हणजे नवरात्रीतली अष्टमी तिथी आणि त्याच अष्टमी तिथीला आपण कुलदेवीची बापरे किती सेवा करतो. जरी नवरात्रीचे उपवास नाहीत पकडले तर अष्टमीचा उपवास पकडणार, मी माझ्या कुलस्वामिनीची सेवा करत आहो. पण फक्त वर्षातील ज्या दोन नवरात्री असतात, चैत्र नवरात्री किंवा शारदीय नवरात्री, याच दोन अष्टमीला आपण कुलस्वामिनीची सेवा करायची आहे का? तर असं अजिबात नाही. प्रत्येक महिन्याला अष्टमी तिथी येते, प्रत्येक महिन्यातून दोन वेळा अष्टमी तिथी येते, एक कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आणि एक शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी. तर शुक्ल पक्षातील जी अष्टमी तिथी असते ती तिथी दुर्गाष्टमी म्हणून ओळखली जाते. मग प्रत्येक महिन्यातून एक वेळा जर तुम्हाला वेळ नसेल, बऱ्याच जणांचं असतं की आम्हाला लहान बाळ आहे, आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, आम्ही वर्किंग आहोत, तर मग आम्ही हे करू शकत नाही. मग तुम्ही महिन्यातला एक दिवस काढू शकत नाही का? एक दिवसातला एखादा तास तुमच्या कुलस्वामिनीसाठी काढू शकत नाही का? तर अर्थातच आपण काढू शकतो. तसं तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा ही सेवा तुम्ही केली तर अतिशय उत्तम, पण तेही जर शक्य नाही झालं तर महिन्यातील जी दुर्गा अष्टमी येते त्या दुर्गा अष्टमी दिवशी आपल्या कुलस्वामिनीची सेवाला सेवा जी आहे ती आपल्याला आवर्जून करायची आहे. त्यातली त्यात दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तुमच्याकडे असावा लागतो. हा ग्रंथ तुमच्याकडे केंद्रातील असेल तरीही चालेल किंवा बाहेर जो ग्रंथ भांडारामध्ये मिळतो तो ग्रंथ असला तरीही चालेल. कारण हा जो प्रश्न आहे तो बऱ्याच वेळेस विचारला जातो की ताई आमच्याकडे जो बाहेर दुकानामध्ये ग्रंथ भांडारमध्ये भेटतो तो दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, केंद्रातील नाही, मग आम्ही कसं करायचं? तर तुमच्याकडे जो कोणता दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल त्याचं तुम्ही पठण करू शकता. तो इथला आहे तो तिथला आहे असं काहीही बंधन नाही. आणि तुम्हाला जो, जो केंद्रातला आहे तो हवा असेल तर तुमच्या आसपास कुठे केंद्र असेल तिथे तुम्ही जा आणि तिथून तुम्ही घेऊ शकता. आता दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आला तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना आपल्या कुलस्वामिनीच्या फोट फोटोवर नाही, फोटो स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आहे, अभिषेक हा फोटोवर केला जात नाही, मूर्तीवर किंवा टाकावर कुलदेवीच्या आपल्याला अभिषेक करायचा आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, वेणी अर्पण करायची, लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करायचं आहे आणि पानाचा विडा म्हणजेच तांबूल अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा तर आपण देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, कुलदेवीसाठी एक तुपाचं निरांजन लावायचं, आसन घ्यायचं, बसायचं आणि दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर सुरुवातीपासून जे कीलक स्तोत्र वगैरे आहे तिथपासून ते तेराव्या अध्यायापर्यंत संपूर्ण एका बैठकीमध्ये पठण करायचं. खूप काही जास्त वेळ लागत नाही, पण तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे तुम्हाला किती वेळ लागायचा ते.
पूर्ण तेरा अध्याय पठण करायचे, त्यानंतर कुलस्वामिनीची आरती करायची. आता बरेच जण काय करतात की समजा गुरुचरित्र पारायण केलं, दुर्गा सप्तशती पाठ केला किंवा अजून कोणती सेवा केली तर फक्त त्याच देवाची आरती करतात. तर आरती करताना असं अजिबात करायचं नाही. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची आणि त्यानंतर त्या देवीची, त्या देवतेची आरती आपल्याला म्हणायची आहे. म्हणजे इथे आपण कुलस्वामिनीची सेवा करतोय तर सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची आणि त्यानंतर कुलस्वामिनीची तुमच्या आरती म्हणायची. तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्ही म्हणू शकता, जर तुम्हाला माहीत असेल ती आरती तर. आता तुमच्या कुलदेवीची आरती तुम्हाला माहीत नसेल तर अशा वेळेला आपण जी आपली दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी जी आरती आहे ती म्हणायची आहे. कुलदेवी कोणतीही असू द्या, ही आरती म्हटलं तरीही चालतं. आता त्याचबरोबर नियम काय आहेत, मग आपण या दुर्गा अष्टमीच्या दिवशी प्रत्येक दुर्गाष्टमी दुर्गाष्टमी आपल्याला हा पाठ करायचा आहे. आता सकाळी तुम्ही एक पाठ केला तरीही चालेल दिवसभरामध्ये, मी तुम्हाला सांगितलं देवपूजा झाल्यानंतर, पण त्यावेळेला तुम्हाला वेळ नसेल तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा पाठ केला तरीही चालेल. दुर्गाष्टमीचा तुम्हाला हवा असेल तर उपवास तुम्ही करू शकता. महिन्याची जी मासिक दुर्गाष्टमी येते ते व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने कुलस्वामीची सर्वात प्रभावी सेवा म्हणून तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा कुलदेवीचा जो वार आहे तो तुम्ही पकडू शकत नसाल तर तुम्ही ही जी दुर्गाष्टमी येते हा उपवास जो आहे तो व्रत म्हणून तुम्ही करू शकता आपल्या कुलस्वामिनीसाठी. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी त्यामध्ये काय खायचं, कसा उपवास करायचा, कधी सोडायचा सगळं सांगितलेलं आहे. कारण बघा आता कुलस्वामिनीचा वार समजा तुमच्या मंगळवार असेल तर महिन्यातून चार पाच मंगळवार येतात, मग आपल्याला एवढे उपवास आणि बऱ्याच जणांना एवढं सहन होत नाही उपवास. मग दुर्गाष्टमी फक्त महिन्यातून एक दिवस येते, मग तुम्ही त्या एक दिवसाचा उपवास पकडला तरीही चालतो, तो आपल्या कुलस्वामिनीसाठीच असतो. मग दुर्गाष्टमीच्या दिवशी काय करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही आणि खायचं सुद्धा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला जर कधी सुतक असेल किंवा कधी तुम्हाला पिरियड्स असेल दुर्गाष्टमीच्या दिवशी तर तेव्हा काही सेवा करायची नाही. जेव्हा तुम्हाला पिरियड असेल, तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरी चालेल, पण जेव्हा सुतक असेल तेव्हा मात्र यातली कोणती जी सेवा आहे ती आपल्याला करायची नाहीये, त्याच्या पुढच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी करू शकता. आणि या सेवेसाठी कोणताही संकल्प वगैरे काहीच घेण्याची गरज नाहीये. अगदी तुम्ही फक्त कुलदेवीच्या मूर्तीवर टाकावर अभिषेक वगैरे करून मी सांगितल्याप्रमाणे नैवेद्य, आरती हे सगळं करून दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो करायचा आहे आणि कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे की जसं की तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल, पतीची नोकरी असेल त्यामध्ये यश मिळावं, त्याचबरोबर घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्यांची तब्येत चांगली व्हावी, घरामध्ये पैसा येत नसेल, आला तर टिकत नसेल तर ती प्रार्थना करायची की पैसा टिकावा. नवरा बायकोचे भांडणं होत असतील तर नवरा बायकोतील भांडणं दूर व्हावेत अशी प्रार्थना करायची. घरामध्ये विवाह होत नसेल मुला मुलींचा तर त्यांचं लग्न जमावं अशी प्रार्थना करायची. संतान प्राप्तीसाठी अडथळे येत असतील तर संतान व्हावी यासाठी प्रार्थना करायची. म्हणजे फक्त ही सेवा करायची आणि तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती बोलून दाखवायची आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, एवढ्या अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. खूप काही नियम नाही, खूप काही अटी नाही, असंच का तसंच का तसंच का काही नाही. कोणत्याही देवीला, कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना आपली सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही किती किलो फुलं अर्पण करताय, तुम्ही काय घातलं, तुम्ही काय हे केलं, तुम्ही काय ते केलं, असं अजिबात नाही. जी सेवा करताय ती मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्कीच त्या देवी देवतांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. नाही तर सगळं हिव करायचं, टेव करायचं, असं करायचं, तसं करायचं आणि सेवेमध्येच जर तुमचं मन नसेल, सेवाच तुम्ही मनापासून करत नसाल, दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार करत असाल, मीच बरोबर तो चुकीचा असं करत असाल तर तुमच्या त्या केलेल्या सेवेला काहीही अर्थ नाही. आपल्याला जर कोणाचं चांगलं करता येत नसेल तर कोणाचं वाईट करायचं नाही, कारण आपण आज जे कर्म करतोय तेच आपले कर्म उद्या आपलं भविष्य असणार आहे. त्यामुळे विचार करून ज्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहे. आज तुम्ही जे लोकांसाठी बोलताय, लोकांसाठी वाईट करताय, ते त्याच्यासोबत होईल का नाही होईल हे आपल्याला माहीत नाही, पण तुम्ही जे आज दुसऱ्यांसाठी बोलताय ते शंभर पटीने जास्त फिरून तुमच्या आयुष्यामध्ये येणार आणि तुमच्यासोबत त्या गोष्टी घडणार, हेही तितकंच खरं आहे. कारण हे कलियुग आहे, इथेच करायचं आहे आणि इथेच भरायचं आहे. श्री स्वामी समर्थ.